नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे यवतमाळ. तूर लाल कमीत कमी दर सहा हजार चारशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती. आवक होती पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार दोनशे, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर सात हजार पन पाचशे रुपये. त्यानंतर वाशिम कमीत कमी दर आहे सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये. त्यानंतर मूर्तिजापूर जिल्हा अकोला कमीत कमी दर आहे सहा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार साठ रुपये. त्यानंतर बाजार समिती मेहकर कमीत कमी दर आहे सहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे आणि जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे रुपये. त्यानंतर सेनगाव कमीत कमी दर होते सहा हजार सातशे, सर्वसाधारण दर सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार शंभर. त्यानंतर कर्जत जिल्हा नगर कमीत कमी दर या ठिकाणी सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे आणि जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे आंबेजोगाई. या ठिकाणी जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार दोनशे पन्नास, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर निघालेले आहे सात हजार शंभर रुपये. त्यानंतर आष्टी जिल्हा जालना कमीत कमी दर सात हजार दोनशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे. त्यानंतर बाजार समिती आहे घाटंजी जिल्हा यवतमाळ कमीत कमी दर सहा हजार पाचशे दहा रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त तुरीला सध्या बाजारभाव मिळत आहे सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले सध्या मिळत असलेले तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील तूर बाजारभाव काय कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.